भाऊ दूर होता, व्हिडिओ आले पाहिजे. भाऊ भाऊ बाजूला तुम्ही.
आला पाहिजे, व्हिडिओ आला पाहिजे. मधात नको जा, मधात मधात नको, खाली खाली खाली.
निषेध असो, निषेध असो, गद्दार सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
गद्दार सरकारचा निषेध असो,
निषेध असो. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
उद्धव उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. पक्ष पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेनेचा. फडणवीस सरकारचा, हिंदी सक्ती करणाऱ्या फडणवीस सरकारचा, हिंदीची सक्ती करणाऱ्या फडणवीस सरकारचा.
अरे हिंदीची सक्ती करणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो. हिंदी सक्तीचा विरोध असो, विरोध असो, विरोध असो. तिसरी भाषा हिंदी सक्तीचा विरोध असो, विरोध असो, विरोध असो. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आपण वर्धा जिल्ह्याच्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जमलेलो आहोत. या
आंदोलन तर कशाचं, मराठीसाठी आंदोलन आहे. हे आंदोलन मराठीसाठी आहे. उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला की सोळा जूनचा या Maharashtra सरकारनी, दरबद्र्या सरकारनी, फडणवीस सरकारनी, दादा भुसेंनी जो मराठीच्या विरोधात हिंदी सक्तीचा जो जी आर काढला त्याचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा जी आरची होळी करण्यासाठी आजचा निषेधाचा हा आमचा जिल्ह्याच्या वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजचा हा धरणे आंदोलन आहे. आणि
चार आमदार मराठीचे आहेत.
जी आरची होळी केली पण हा हा जी आर रद्द झालाच पाहिजे. Maharashtra त प्रथम भाषा मराठी आहे आणि तीच राहिली पाहिजे. दुसरी भाषा, तिसरी भाषा आम्हाला मान्यच नाही आहे. Maharashtra त हिंदी शिकली पाहिजे या भाष या मताचे आम्ही आहोत, पण सक्तीची नसली पाहिजे. मराठी सक्तीची असली पाहिजे, बाकी कोणतीही भाषा सक्तीची नसली पाहिजे. महारा Maharashtra चा गुजरात, Maharashtra चा उत्तर प्रदेश, Maharashtra चा बिहार या सरकारने केला नाही पाहिजे अशी आमची इच्छा आहे.